दोन हजार पंधरा साल होते. माझ्या वैद्यकीय प्रॅक्टिसला बरोबर तीन वर्ष पूर्ण झाली होती. या काळात मी अनेक रुग्ण बघितले, उपचार केले, पण उपचारांविषयी माझ्या मनामध्ये एक अपूर्णतेची भावना असायची. मला नेहमी वाटायचं, मी जे देतोय ते पुरेसं नाही, काहीतरी कमी आहे, अपूर्ण आहे. पण नेमकं काय हे त्यावेळी लक्षात येत नव्हतं. या अपूर्णतेला पूर्ण करण्यासाठी मी पदव्युत्तर शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. मला वाटलं की उच्च शिक्षणामुळे ही पोकळी भरून निघेल, पण नियती आपल्या प्रश्नांना विविध प्रसंगातून उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असते. नेमकं त्या काळामध्ये माझ्या आईला डाव्या खांद्याचा त्रास सुरू झाला. खरं तर तो एक साधा स्नायूंचा त्रास होता, पण डॉक्टर असल्यामुळे मी विविध अनुषंगाने सर्व तपासण्या करत गेलो आणि आईच्या हृदयातील रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे असल्याचे दिसून आले. डॉक्टरांनी ताबडतोब उपचार करण्याचा सल्ला दिला. मी पुण्यातील एका नामांकित हृदयरोग तज्ज्ञांकडे आईला उपचारासाठी घेऊन गेलो, पण नेमकं ते डॉक्टर पंधरा दिवसांसाठी परदेशामध्ये गेले होते. मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि आईच्या आजाराची सर्व माहिती त्यांना दिली. त्यानंतर मी काही काळासाठी निश्चिंत झालो, पण या काळात मी आईच्या उपचारासाठी वेगळे पर्याय शोधू लागलो आणि त्यावेळी मला डॉक्टर डीन ऑर्निश यांचे नाव समोर आले. मी त्यांचे संपूर्ण संशोधन अभ्यासले आणि त्यावेळी मी खरंच खूप थक्क झालो. डॉक्टर डीन ऑर्निश यांनी आपल्या संशोधनातून दाखवून दिलं होतं की आहार, जीवनशैलीतील बदल, योग, ध्यान, प्राणायाम या गोष्टींचा अवलंब करून आपण कोणत्याही औषधांशिवाय, सर्जरीशिवाय हृदयविकार परतवून लावू शकतो. मी या तत्वांचा अवलंब केला. आज या गोष्टीला दहा वर्ष झाली आहे. माझ्या आईला तेव्हापासून आजपर्यंत तिच्या त्रासासाठी कोणतेही औषध घ्यावे लागत नाही. आईच्या आजाराने मला फक्त शरीराचेच नाही तर मनाचे आणि जीवनाचे खरे शास्त्र शिकवले. खरं तर आईचा आजार माझ्यासाठी एक वरदान ठरला, कारण त्याने फक्त आजारच नाही तर संपूर्ण आयुष्य बरे करण्याचा मार्ग दाखवला.
पुढे मला आजार आणि त्याला कारणीभूत असणारी नेमकी भावना हे शोधता येऊ लागले. आपण हळूहळू ते पुढे पाहणारच आहोत, पण आज डॉक्टर डीन ऑर्निश यांचे नेमके संशोधन काय होते ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. डॉक्टर डीन ऑर्निश हे विद्यार्थी दशेत असताना अतिशय गंभीर अशा डिप्रेशनमधून जात होते, इतके की त्यांना आता जगण्याची इच्छा उरली नव्हती. त्यांनी आत्महत्येचा देखील प्रयत्न केला होता. याच काळात त्यांना स्वामी सच्चिदानंद भेटले, ज्यांनी त्यांना योग, ध्यान आणि आत्मस्वीकृती शिकवली. या अनुभवामुळे त्यांनी स्वतःचे शरीर आणि मन स्वस्थ होताना बघितलं. पुढे डॉक्टर डीन ऑर्निश हे वैद्यकीय शिक्षणासाठी गेले तेव्हा एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये दुसऱ्या वर्षात शिकत असताना ते जे डिपार्टमेंटमध्ये काम करत होते तिथे बरेच हृदयरोगाचे पेशंट होते आणि तेथील डॉक्टर हे कोलेस्टेरॉल कमी करणारी औषधं आणि सर्जरीवर अवलंबून होते. डॉक्टर डीन ऑर्निश विचार करू लागले की जर योग, ध्यान आणि जीवनशैलीतील बदल केल्यामुळे माझ्या आयुष्यात बदल होऊ शकतो तर याचा अवलंब मी आजार बरे करण्यासाठी करू शकतो का? आणि त्यांनी तेथील हृदय रोगी जे होते त्यांच्यावर क्लिनिकल ट्रायल सुरू केला. काही महिन्यानंतरच तपासण्यांमध्ये दिसून आलं की हृदयातील रक्तवाहिन्यांतील अडथळे दूर होऊ लागले आहेत, औषधांची गरज कमी होऊ लागली आहे आणि छातीतील दुखणं हे देखील कमी होऊ लागलं आहे. म्हणजे सायंटिफिक पद्धतीने हृदयविकार रिव्हर्स करता येतो हे सिद्ध झालं आणि हेच लाईफस्टाईल मेडिसिनचं पहिलं वैज्ञानिक प्रमाण होतं. डॉक्टर डीन ऑर्निश यांचा हार्ट डिसीज रिव्हर्सल प्रोग्रॅम तेथील आरोग्य क्षेत्राने स्वीकारला आणि त्याला मान्यता देखील दिली. हाच प्रोग्रॅम आपण टप्प्याटप्प्याने आज पाहणार आहोत. डॉक्टर डीन ऑर्निश यांनी त्यांच्या program for reversing heart disease या पुस्तकामध्ये याचे वर्णन केले आहे. हा प्रोग्रॅम प्रामुख्याने सहा पिलरवर आधारलेला आहे. त्यातील सर्वात महत्त्वाचा आणि पहिला पिलर आहे तो म्हणजे Stress management टेक्निक्स, म्हणजे तणाव मुक्तीसाठी तंत्र. यामध्ये ते वीस मिनटं सूर्यनमस्कार करायला सांगतात, पंधरा मिनटं प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशन म्हणजे पायापासून डोक्यापर्यंत शरीराचा प्रत्येक भाग हा रिलॅक्स करत जाणे. त्यानंतर पाच मिनटं प्राणायाम करायला सांगतात. या प्राणायामामध्ये प्रामुख्याने भस्त्रिका, कुंभक आणि अनुलोम विलोम त्यांनी सांगितले आहे. यानंतर ते पंधरा मिनटं मेडिटेशन करायला सांगतात. या मेडिटेशनमध्ये एक एकतर श्वासावर लक्ष देऊन करणारे ध्यान किंवा एखाद्या ध्वनीवर लक्ष देऊन करणारे ध्यान असे प्रकार करायला ते सांगतात. पुढे ते पाच मिनटं visualization म्हणजे कल्पना चित्र करायला सांगतात. या कल्पना चित्रामध्ये प्रामुख्याने ते सांगतात की हृदयातील रक्तवाहिन्यांतील अडथळे दूर होत चालले आहे असे पहा. तुमचे हृदय आता स्वस्थपणे सुरळीतपणे काम करत आहे. तुमच्या हृदयातील रक्तप्रवाह सुरळीत झाला आहे. हृदयामध्ये नवीन रक्तवाहिन्यांची वाढ होत आहे आणि हृदयाला आवश्यक ते पोषक द्रव्य पोचत आहे अशी कल्पना करायला सांगतात. व्हिज्युअलायझेशनचा पहिल्यांदा परिचय मला या पुस्तकाच्या माध्यमातूनच झाला आणि यानंतरच खरं तर मला मनाचा अभ्यास करण्याची गोडी लागली. दुसरा पिलर आहे आहार. डॉक्टर डीन ओरनिश हे प्रामुख्याने शाकाहार आणि कमी चरबीयुक्त आहार घ्यायला सांगतात. ते सांगतात की फक्त दहा टक्क्यापेक्षाही कमी कॅलरीज या फक्त स्निग्ध पदार्थातून आल्या पाहिजे. सनफ्लावर ऑइल आणि ऑलिव्ह ऑइल घ्यायला सांगितले आहे. आहारातून कोलेस्टेरॉल पूर्ण शून्य हवे. फायबरयुक्त आहार जास्त प्रमाणात घ्यावा, म्हणजे फळं, पालेभाज्या आहारामध्ये जास्त प्रमाणात असाव्यात. एकंदरीत कार्बोहायड्रेट्स सत्तर ते पंच्याहत्तर टक्के, प्रोटीन्स पंधरा ते वीस टक्के आणि फॅट्स दहा टक्के घ्यायला सांगितले आहेत. आहारामध्ये मिठाचं आणि साखरेचं प्रमाण कमी असावे. जंक फूड आणि ऑइली फूड पूर्णपणे टाळायला सांगितले आहेत. तिसरा पिलर आहे व्यसनांपासून मुक्ती. धूम्रपानाने रक्तवाहिन्या कडक होतात. अल्कोहोलने तात्पुरते रिलॅक्सेशन वाटते, पण मनावरचा ताण वाढतो. त्यामुळे धूम्रपान आणि अल्कोहोल हे यासारखी व्यसनं पूर्णपणे बंद करायला सांगितले आहे. चौथा पिलर आहे व्यायाम. यामध्ये डॉक्टर डीन ओरनिश हे विविध व्यायाम प्रकार करायला सांगतात. त्यामध्ये ते जोरात चालण्याचा व्यायाम असेल, धावण्याचा व्यायाम असेल, पोहण्याचा व्यायाम असेल किंवा दिवसभरामध्ये कोणताही एक खेळ खेळण्याचा व्यायाम असेल, हे करायला सांगतात. पाचवा पिलर आहे group support. Doctor Dean Ornish सांगतात, व्यक्ती जेव्हा एखाद्या गोष्टीचा भाग असतो तेव्हा त्याला जगण्याची प्रेरणा मिळते. यामुळे एकाकीपणा दूर होतो, भावनिक आधार मिळतो, आपले सिक्रेट्स इतरांशी शेअर करायला मिळतात आणि त्यामुळे मन हलके होते. शेवटचा आणि महत्त्वाचा पिलर आहे तो म्हणजे आत्मिक समाधान. इतरांसाठी काहीतरी करणे, स्वतःवर आणि इतरांवर दया करणे, स्वतःला आणि इतरांना माफ करणे हे यासाठी अत्यंत गरजेचे आहे. यासाठी स्वतःच्या भावना ओळखायला शिकणं आणि त्या हील करायला शिकणं गरजेचे आहे.
यासाठी डॉक्टर डीन ऑर्निश हे मेडिटेशन, माइंडफुलनेस करायला सांगतात. डॉक्टर डीन ऑर्निश सांगतात की present moment is peaceful, productive, joyful and liberating. Fear and isolation are root of disease and love and intimacy are root of healing. Doctor Dean Ornish यांनी आपल्या संशोधनातून दाखवून दिलं की आजार म्हणजे फक्त शरीरातील बिघाड नाही, तर मनातील बिघाडाचं प्रतिबिंब आहे. डॉक्टर डीन ऑर्निश यांनी स्वतःच्या भावनिक वेदनेतून ज्या पद्धतीने उपचाराचा मार्ग शोधला, त्या पद्धतीने आपण देखील आपल्या भावनांना समजून घेतलं तर फक्त आजारच नाही, तर आपल्या आयुष्यातील समस्यांचं उत्तर देखील आपल्याला शोधता येईल. हेच या व्हिडिओचं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडा जरी विजडम मिळाला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.